नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सत्तेसाठी वाटल ते असा जो प्रकार आहे आणि जो सध्या भारतीय जनता पक्षात दिसून येतो आहे, आत्ताचं जे काल परवाचं जे प्रकरण घडलेलं आहे, सुधाकर बडगुजर यांना जो प्रवेश भाजपमध्ये देण्यात आला आणि प्रचंड मोठा विरोधाभास असा, कुख्यात डॉन दाऊद इब्राहिम कासकर याचा अतिशय उजवा हात काय जवळचा असलेला सलीम कुत्ता, म्हणजे नावंसुद्धा काय आहेत बघा, त्यांची वृत्ती सांगणारेच नाव आहे सलीम कुत्ता. त्या सलीम कुत्ताबरोबर सुधाकर बडगुजर पार्टीत कसा नाचत होता आणि काय करत होता ह्याचे फोटो व्हायरल झाले, त्याच्यावरती आरोप झाले आणि हे स्वतः करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि बाकी सगळेच पुढे होते. आज त्या सुधाकर बडगुजरला जेव्हा तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देत आहात, म्हणजे किमान काहीतरी तर नैतिकता शिल्लक आहे की नाही? जो आरोप विरोधकांकडून वारंवार केला जात होता त्याच्यातला एक भाग की बाबा सत्ता मिळवण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात ज्या अपरिहार्य असतात आणि सत्ता जर नसेल तर बाकीचं काही करता येत नाही, हे सगळं चांगलं सांगितलं जात होतं आणि त्याचं समर्थन केलं जात होतं. आम्ही त्याचं समर्थन करत नाही, परत सांगतो, पण ते ठीक आहे. आताची परिस्थिती अशी आहे की तुम्हाला केंद्रात सत्ता आहे, दोनशे चाळीस खासदार जरी असले तरी बाकीच्यांच्या साह्यानं तुमची सत्ता स्थिर आहे. तुम्ही अतिशय कडक असे निर्णय ऑपरेशन सिंदूर सारखे घेतलेले आहेत आणि भाजप केंद्रामधला म्हणजे दोनशे ब्याऐंशी खासदार असो, तीनशे तीन असो की दोनशे चाळीस असो, त्यांच्या धोरणात फरक पडत नाही हे दिसून आलेलं आहे. म्हणजे ती गरज संपली. Maharashtra मध्ये दोन तृतीयांश बहुमत तुम्हाला आधीच विधानसभेमध्ये, ती गरज संपली. आता जे काय राहता राहिला प्रश्न, सुधाकर बडगुजर सारख्यांमुळे किती परिणाम पडणार जिल्ह्यातल्या महानगरपालिका नगरपालिका पुरता फार तर तेवढ्यासाठी तुम्ही त्यांना ह्या निवडणुकीच्या तोंडावरती पक्षामध्ये घेता. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात मोठं शोकांतिका म्हणजे जेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे शताब्दी वर्ष चालू आहे, या विजयादशमीला दसऱ्याला संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि नेमकं त्याच वर्षामध्ये त्याच काळामध्ये तुम्ही सुधाकर बडगुजर सारख्यांना प्रवेश देऊन भाजपमध्ये सिद्ध काय करता आहात? अगदी कट्टर भाजपचे समर्थक असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये निष्ठावान पद्धतीनं काम करणारे आजही या विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेचं तर सगळे सांगतात संघानं फार मदत केली होती, खरं खोटं ते जाणे, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी निरलसपणे कुठल्याही त्या तिथल्याच भाजपच्या राजकीय नेत्याशी कुठलाही संपर्क न ठेवता परस्पर कामं केली आणि त्यांचे ते पुन्हा आपापल्या गावी निघून पण गेले. परभणी जिल्ह्यामध्ये असे काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते कुठे थांबले, काय केलं काय नाही ह्याची बऱ्यापैकी मला माहिती म्हणून मी तुम्हाला सांगतो.
हे सगळं असं असताना जो कार्यकर्ता अगदी जन्मल्यापासून त्याला कळते तेव्हापासून शाखेवर चाललेला आहे, प्रामाणिकपणे तो सगळे संघाची सगळी मूल्य पाळतो आहे, साधेपणानं राहतो आहे, व्यक्तीचं मोठेपणा, व्यक्तीची भमभम कुठेही होऊ दिली जात नाही संघामध्ये, जे त्याला मान्य आहे. अगदी संघाची जी पद्य गायली जातात त्याच्या खाली कोणी रचलं त्याचं पण नाव नसतं. इतक्या मुशीतून तयार झालेला कार्यकर्ता निरलसपणे समोर येतो, तुम्हाला सहकार्य करतो, तुम्हाला प्रत्यक्ष निवडणूक जिंकून देतो, वापस निघून जातो. दोन तृतीयांश इतकं प्रचंड मोठं बहुमत तुम्हाला आज विधानसभेमध्ये आहे. या सगळ्या कार्यकर्त्यांनी केवळ भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हालाच मतदान करायला लावलं असं नाही, त्यांचे सहकारी असलेले एकनाथ शिंदे आणि अजित पवार म्हणजे पहिल्यांदा म्हणजे धनुष्यबाण आणि घड्याळ सुद्धा आजपर्यंत कधीही घड्याळाचा प्रचार करण्याची वेळ आलेली नव्हती. पण तुम्ही निवडणूक पूर्व युती केली, ते शिरोधार्य मानून संघाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी या सगळ्या उमेदवारांसाठी गावोगाव प्रचार केला, त्याचा परिणाम दिसून आला किंवा सगळ्याचा मिळून एकत्रित परिणाम दिसून आला. याचं फळ काय? तुम्ही सुधाकर बडगुजरला पक्षामध्ये घ्यायला लागला जाहीर. जे बबन घोलप आरोपात तुरुंगात गेलेले त्या बबन घोलपांना पुन्हा तुम्ही पक्षामध्ये घ्यायला लागला. आणि जर ही अशी मजबुरी असेल की ह्यांना पक्षामध्ये घेतल्याशिवाय आपल्याला सत्ता कशी मिळणार, तर मग ह्याचा अर्थ असा की मग तुम्हाला संघासारखी जी संघटना आहे शंभर वर्षापासून काम करते आहे, निरलसपणे त्यांचे कार्यकर्ते निस्वार्थीपणे काम करतायत, कुठल्याही व्यक्तीचं त्याच्यामध्ये गौरव केला जात नाही, सगळे सारखेच ह्या पद्धतीनं काम केले, त्याची तुम्हाला गरज नाहीये. मग जर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला सत्तेसाठी म्हणून ह्या सगळ्या जर तडजोडी कराव्या लागतील असं त्यांचं म्हणणं असेल, प्रत्यक्षात काय आहेत अधिकृतरित्या मला माहिती नाही. विरोधकांनी जेव्हा वारंवार आरोप केलेले होते त्या सगळ्या आरोपांना बाजूला ठेवत सर्वसामान्य मतदारांनी तुम्हाला प्रत्यक्ष सत्तेवरती एक दोन नाही सलग तीन वेळा केंद्रामध्ये बसून दाखवलं. Maharashtra तही उद्धव ठाकरेंनी टांग दिली ती गोष्ट वेगळी, पण सर्वसामान्य जनतेने दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही निवडणुकांमध्ये हिंदुत्ववादी पक्षाला बहुमताने निवडून दिलेलं होतं. दोन हजार चौदाला तर भाजप सेना वेगळे लढले तरी दोघांना मिळून प्रचंड बहुमत सर्वसामान्य लोकांनी दिलं होतं. दोन हजार एकोणीसला स्पष्ट बहुमत दिलं होतं, दोन हजार चोवीसला दोन तृतीयांश बहुमत दिलेलं. काय पाहिजे अजून? केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये तुम्हाला तुमचा असलेला मतदार प्रामाणिकपणे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिल्याच्या नंतर सुद्धा जर तुम्हाला अशा या आयात कराव्या लागतील आणि जे सगळा वारंवार आरोप विरोधकांकडून केला जात होता की भाजप म्हणजे वॉशिंग मशीन आहे का, हे तुम्ही सिद्ध करायला की हो आम्ही वॉशिंग मशीन आहोत म्हणून. आमचे एक शेतकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते कार्यकर्ते आहेत दिनेश शर्मा, त्यांनी शेवटी उपरोधाने असं म्हणलं की आता काही आश्चर्य वाटून घेऊ नका की राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका वाड्रा, रॉबर्ट वाड्रा जरी उद्या भाजपमध्ये आले तर.
म्हणजे रॉबर्ट वाड्रा उद्या भाजपमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही त्यांचं कौतुक करणार आणि त्यांच्यावरचे सगळे जमीन घोटाळे आणि बाकी सगळे आरोप काय गायब होऊन जाणार हवेमध्ये? हे वारंवार सांगितलं जात होतं. आणि कुठल्याही गोष्टीचं काहीतरी समजा जसं ते असं म्हणतात ना की सोन्याचा दागिना होत नाही म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी हिन मिसळावं लागतं, त्या पद्धतीनं असं समर्थन ज्यांना त्यांचं समर्थन करायचे ते करत तरी होते. मी परत स्पष्ट करतो, मी स्वतः याचं समर्थन करत नाही. इतकी वर्ष तुम्ही सत्तेच्या शिवाय काढली होती, त्याच्यामुळे आता ही तडजोड केली कशाला, हे आमच्यासारख्याचं आजही मत आहे. ऐसी सत्ता को तो मैं चिमटे से भी नहीं छूना चाहता, हे अटल बिहारी वाजपेयींचं वाक्य आहे. ठीक आहे, तुम्ही काय तडजोडी केल्या तेव्हा म्हणजे एकूण एवढं मोठ्या सोन्यामध्ये मिसळण्यासाठी म्हणून थोडंसं हिन घेतलं कारण की दागिना घडावणे, तर उलटं घडायला लागले. आता हे सगळं असं सुधाकर बडगुजरसारखं हिनच एवढं वाढत जाईल की सोनं उरल कुठं? दागिना शेवटी सोन्याचाच होतो ना. या बाकीचे सगळे जे असे जे हीन आहे त्यांचा दागिना होत नसतो. अडचण ही येऊन बसलेली आहे. जागोजागचे सत्ता लोलूप असे जे सगळे विविध पक्षातले कार्यकर्ते आणि डांबरट बदमाश लोक आहेत ते जर केवळ सत्तेचं यंत्र म्हणून भाजपकडे पाहणार असेल आणि तुम तुम्ही त्यांना प्रवेश देणार असाल, तुम्ही त्यांना पद देणार असाल. आता वेगवेगळ्या लोकांना जिल्ह्याच्या अध्यक्ष नेमताना कोणाकोणाला नेमल्या गेलं पहा एकदा तपासून भारतीय जनता पक्षाचं. मग तेव्हा त्याच्यातल्या सर्वसामान्य माणसाची, कार्यकर्त्याची जी काही तक्रार आहे, संघाच्या निस्वार्थी निरलसपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची जो बोलत नाहीये पण तो कृती करून दाखवेल उद्या. या पद्धतीनं जर तुम्ही हे असे म्हणजे आता काय उद्या सुधाकर बडगुजरचा प्रचार करायचा त्या भागातल्या कार्यकर्त्यांनी, नांदेडमधल्या भागांनी काय अशोक चव्हाणांचा प्रचार करायचा, ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही स्वतः शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणीबाणीच्या काळामध्ये आणि सगळ्यात जास्त संख्येनं संघाचे कार्यकर्ते भाजपचे म्हणजे तेव्हाचा जनसंघाचे कार्यकर्ते तुरुंगात गेलेले होते. कोणी तुरुंगात टाकले होते Maharashtra मध्ये? शंकरराव चव्हाणांनी. आणि आज अशोक चव्हाणांना तुम्ही घेऊन पवित्र करून घेणार. अडचण इथे आहे. काही प्रमाणामध्ये हे असे प्रवेश झाले, सत्तेसाठी झाले, ते एक वेळ लोक समजून तरी घेऊ शकत होते. आता परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे की मजबुरी नेमकी कोणाची कळायलाच मार्ग नाही. म्हणजे सुधाकर बडगुजरची काय कशी नाही मज मजबुरी ती वेगळी गोष्ट, तुमची काय मजबुरी आहे त्यांना प्रवेश देण्याची. म्हणून आता जे उपासना म्हणले ते उद्या तुम्ही दाऊद इब्राहिमला पण घ्याल आणि भाजपमध्ये आल्याच्या नंतर तो उजळ माथ्यानं पर पुन्हा रायगडमधून निवडणूक पण लढवेल. जनता दलामध्ये लालू प्रसाद यादव, मुलायमसिंग यादव यांच्या पक्षांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये नंतर मग त्यांनी समाजवादी पक्ष स्थापन केला, ह्यांनी राष्ट्रीय जनता दल स्थापन केलं, राजद वगैरे वगैरे. आणि त्याच्यामध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या तिथल्या स्थानिक गुंडांना राजकीय वरदहस्त मिळाला, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली जाते. त्याच्यामध्ये भाजपच सगळ्यात पुढे होता.
आहे. या परिस्थितीमध्ये जर तुम्ही परत एकदा ज्यांचा गुंडांशी संबंध आहे, ज्यांच्यावरती हे आरोप आहेत, जे भ्रष्ट आहेत, कलंकित आहेत, त्यांना जर तुम्ही पक्षामध्ये प्रवेश देऊन असं पवित्र करून घेणार असाल, त्यांची जर प्रतिष्ठापना अशी प्रत्यक्ष पक्षामध्ये करणार असाल, तर याचा अर्थ काय होतो? सार्वजनिक जीवनामध्ये ज्याच्यावरती आरोप होतात, जो कलंकित असतो तो जोपर्यंत प्रत्यक्ष निर्दोष सुटत नाही किंवा त्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या लोकांना तुम्ही अनावश्यक प्रतिष्ठा देऊ नये इतकं किमान नैतिकता आहे आणि ही तुम्ही शिकवली म्हणून सांगतोय. हे काय आम्ही आम्हाला फार मोठं तत्वज्ञान आहे आणि आमच्या चळवळीच्या दृष्टीनं आम्ही काही सांगत नाहीये. भारतीय जनता पक्ष ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या चौकटीचं, नैतिक चौकटीचं, त्यांच्या मूल्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जे बळ आहे सगळ्यात मोठं, जगभरामध्ये सगळ्यात मोठं बळ काय आहे तर कार्यकर्ते असे. त्याच्या जीवावरती पक्ष कसा उभा हे जर तुम्ही सांगत असाल, मग तुम्ही आता कुठल्या तोंडानं सुधाकर बडगुजर सारख्यांचं समर्थन करणार आहात तुमच्या पक्षामध्ये आल्याबद्दल? ज्या पद्धतीनं हा प्रवेश दिला गेलेला आहे ते तर निषेधार्ह आहेच आहे. पण आता या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही जर हे तर जाहीर दिसतंय, ही आता सगळ्यात मोठा धोका निर्माण झालेला आहे की आता या येत्या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरचे जे छोटे मोठे गुंड असतात, जे दादागिरी करत असतात, ज्यांचं त्या त्या भागावरती वर्चस्व असतं, ते सगळं आपल्या गुंडगिरीला पांघरून घालण्यासाठी किंवा आपल्या गुंडगिरीला राजकीय वरदहस्त मिळवून घेण्यासाठी किंवा तिला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश करतील, भाजपकडून निवडणूक लढवतील. सुधाकर बडगुजर तरी माहीत तरी आहे, समजा एक मोठं नाव आहे आणि प्रत्यक्ष उबाठामध्ये होते म्हणून. बाकीचे स्थानिक पातळीवरचे छोटे मोठे दादा आणि गुंड आणि सगळे तिथले तिथले जे असे भ्रष्ट कामं करणारे जे सगळे व्यक्ती असतील त्यांना तुम्ही हा मार्ग दाखवताय का की हा राजमार्ग आहे, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये या, आम्ही तुम्हाला प्रतिष्ठा देतो, पद देतो, तुमचा गौरव करतो आणि तुमच्या धंद्याला काय म्हणता येईल ते परत तेच वॉशिंग मशीनमध्ये सगळं साफ करून देतो. सुधाकर बडगुजर यांना प्रवेश देण्याचा निर्णय अतिशय चूक, अतिशय निषेधार्ह, अतिशय अविवेकी असा आहे. ज्या नैतिक चौकटीवरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ उभा आहे ती मूळ चौकट, तो पायाच या अशा गोष्टीमुळे ढासळण्याची शक्यता आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.